शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज मी आहे गेवराई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रगतशील शेतकरी आबासाहेब शिनगारे यांच्या झेंडू या शेतावरती. आपण या ठिकाणी बघू शकता की ही शिनगारे साहेबांची झेंडू बाग आहे. 2.5 एकरमध्ये ही बाग त्यांची आहे आणि त्यांनी नेटाफिमचं या ठिकाणी ड्रीप लाईन यूज केलेली आहे. तर आज आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेटाफिमचं ड्रीप लाईन यूज केल्यामुळे त्यांना या ठिकाणी कशा प्रकारे फायदा झाला. नमस्कार आबासाहेब.
नमस्कार साहेब.
सर्वप्रथम आम्हाला सांगा की आपण नेटाफिमच्या ठिबककडे केव्हापासून आपण वळाला?
आम्हाला सहज असं कळलं की बुवा नेटाफिमची एजन्सी बघत साहेबाकडे आहे नेऊस पाठवा. आणि नेटाफिमचं ठिबक, स्टँड फिल्टर, कॉक. आणि कुठं लिकेज नाही. इथं जादा पाणी पडलं त्या कडेला कमी पडलं असं काही याच्या मागच्या ठिबकचं जाणवायचं, पण याचं एकदम 100% रिझल्ट असं आहे की सगळे ड्रिपर सारखं पाणी देतात.
सारखं पाणी आहे.
सगळे ड्रिपर सारखं खत देतात. म्हणजे प्रत्येक पॉईंटला सारखं खत भेटत.
बरोबर आहे.
हा?
राईट.
खायला.
म्हणजे त्यामुळे आता ही जी वाढ आहे एक सारखी वाढ आहे पिकांची.
हा हा.
बरोबर.
आणि कोणी जर शेतकरी आलं ना प्लॉटवर, आता येतेच बघायला,
राईट.
तर ते म्हणते हे एवढं इतकं क्लिअरिटी कसं काय बुवा?
कसं काय? बरोबर आहे.
तर मी त्यांना सांगत असतो, आपण अडाणी शेतकरी आहेत.
राईट.
आपण फक्त नेटाफिमकडे ज्यावेळेस वळू त्यावेळेस तुम्हाला लगे आपोआप कळून एका वर्षात. मी हे नेटाफिमचं ज्यावेळेस 5 एकरात ड्रिपर ठिबक फिट केलं त्यावेळेस मी बाजरीचं पीक घेतलं पहिलं. तर एकरी 20 क्विंटल बाजरी झाली. एकदम म्हणजे कमी खर्चात, त्याला लेबर मेंटेनन्स नाही, काहीच नाही. आणि नंतर कपाशी घेतली, कपाशी नंतर टरबूज काढलं. मला एकरी 20 टनाचं ॲव्हरेज निघलं टरबूजात. आम्ही काय केलं होतं, 5 फुटी बेडला आहे का सिंगल लाईन लावली.
तर मला सांगा आपण कोणते ड्रिपर या ठिकाणी वापरला आहे?
ऑरेंजचं ड्रिपर वापरलंय 1 फुटावरती.
आणि डिस्चार्ज?
डिस्चार्ज 2 लिटरचा. आणि ते काही चोकअप बिकअप अजून झालेलं नाही कुठंच. प्रत्येक पॉईंटला सारखं पाणी पडतंय. ह्या नळीला आहे ना वापर करायला 2 वर्षापासून वापर चालू आहे. हे काय बुवा इथं वरती पाणी पडलं, हे बंद पडलं, इथले झाडं सुकले असं काही नाही. एकदम चारी कोपरे प्लॉट आहे का एक सारखं आहे. म्हणजे वावरात चक्कर सुद्धा मारायचं नाही, तुम्ही फक्त काय पाहायचं हेड टू टेल.
बरं. बरोबर आहे. सारखं पाणी पडतंय का?
हा.
आता मार्केटमध्ये आपण बघतोय की लोकल कंपन्या भरपूर आलेल्या आहेत आणि लोकल कंपन्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे असे अनुभव आहेत की बऱ्याच ठिकाणी नळ्या जे आहेत ते क्रॅकिंग होते, परत ड्रिपर चोकअप होतात, त्यानंतर पाणी एकसारखं पडत नाही.
हो. काय
लोकल कंपन्यामध्ये जे काही आता आहेत ते चोकअपचं प्रमाण भरपूर आहे, नळ्या कटण्याचं प्रमाण भरपूर आहे, पंक्चर होण्याचं प्रमाण भरपूर आहे.
हो. हो हो.
तर तो नेटाफिमच्या याच्यामध्ये ड्रिप लाईन मध्ये कुठंच अडचण आलेली नाही तशी.
हा, कुठं अजिबात नाही, अजिबात
ओके. तर
आणि याची फिटिंग एकदम भारी आहे साहेब.
हा हा म्हणजे जे तुम्ही ते लावल्यानंतर ते काही निघत नाहीत किंवा ते चालू राहते.
अजिबात नाही. हो.
आता तुम्ही 2 वर्षापासून मागील यूज करताय, बरोबर आहे?
हो.
आणि तेव्हापासून तुम्हाला चोकअपचा प्रॉब्लेम किंवा कुठंच काही आलेलं नाही?
अजिबात नाही. आता माझ्याकडे 3 एकर मका आहे त्या नेटाफिमच्या ठिबकवर. मकाची सुद्धा एकसारखी लेवल आहे.
लेवल आहे, बरोबर आहे.
कशी आहे आणि एकसारखी कंस, ताटाची साईज. इथं कोणत्या पद्धतीत ठिबक वापरलेलं आहे, याला मल्चिंग कसं आहे, याची फिटिंग कशी आहे, याची लागवड रोपं कुठून आणलेली आहे. आणि तुम्ही ह्या नेटाफिममुळं इतका भारी रिझल्ट येतो ना, तर प्लॉट एकसारखं दिसतो साहेब. म्हणजे मी 10वी शाळा सोडल्यापासून शेती करतोय. अशी मका कधीच आली नाही माझ्या मळ्यात. हे नेटाफिम टाकल्यापासून आहे का बाजरी, मका, कपाशी, टरबूज आणि आता झेंडू एवढे 18 एकर प्लॉट मध्ये जर नेटाफिमचं चारी कोपरे ठिबक असलं तर तुमचं पाणी वायाला जाणार नाही.
आबासाहेबांनी अतिशय छान माहिती नेटाफिमच्या ठिबक सिंचनाबद्दल दिलेली आहे की नेटाफिमचं जे काही ठिबक आहे ते शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. सगळीकडे समान पाणी आणि समान खत ह्याचे वितरण चांगल्या पद्धतीनं झाल्यामुळे पिकाची एक लेवलमध्ये वाढ होते आणि उत्पादनामध्ये भरघोस वाढ होते. तसेच मजुराची बचत होते, खतांची बचत होते, पाण्याची याच्यामध्ये बचत होते आणि शेतकऱ्यांना त्यांचे उत्पादन खर्च जो आहे तो कमी होऊन निव्वळ नफ्यामध्ये वाढ होते, उत्पादनात वाढ होते आणि शेतकऱ्यांना एक सतत ड्रीप जी आहे ती चालू राहते. कुठल्याही प्रकारचे त्याच्यामध्ये क्रॅकिंग नाही, लिकेज होत नाही आणि चॉकअपसुद्धा होत नाही. आणि ड्रीप लाईनची जी काही गुणवत्ता आहे किंवा आयुष्यमान आहे ते जास्त असल्यामुळे शेतकरी जे आहे ते पूर्णपणे समाधानी याच्यामध्ये आहेत असं प्रत्यक्ष नेटाफिमचे ड्रीप यूज करणारे, वापर करणारे जे आमचे प्रगतशील शेतकरी आहे आबासाहेब शिनगारे साहेब यांनी पण माहिती दिलेली आहे. धन्यवाद आबासाहेब, तुम्ही अत्यंत छान माहिती दिली.